नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, टेट परीक्षेचा निकाल लागून पा बरेच दिवस झालेले आहेत आणि अ, टेट परीक्षेचा निकाल जर तुम्ही पा पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेतला नसेल किंवा त्याची पा प्रिंट काढलेली नसेल तर लवकरात लवकर आजच ती काढून घ्या, कारण आज तुम्हाला अ, तुमचा जो निकाल आहे तो पा डाउनलोड करण्यासाठीचा पा शेवटचा दिवस असणार आहे, शेवटचा दिवस आहे. आणि मग इथून पुढे म्हणजे उद्यापासून याची जी लिंक आहे ती बंद होते आणि बंद झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या निकालाची पी डी एफ किंवा जी प्रिंट आहे ती पण मिळत नाही. त्यामुळे आपण जे I B P एसची वेबसाईट आहे किंवा परीक्षा परिषद वेबसाईट आहे त्याच्यावरती जा, निकालाची लिंक दिसेल, त्या ठिकाणी जाऊन तुमचा रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. जर त्याने लॉग इन होत नसेल तर तुमचा रोल नंबर किंवा I D टाका आणि खाली तुमची जी काही पूर्ण डेट ऑफ बर्थ आहे तर ती दिलेल्या फॉर्मॅटमध्ये टाका, तुमचं लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी पी डी एफ आहे ती पार डाउनलोड करून घेता येईल. जर तुम्ही पार लॅपटॉपवरून पार डाउनलोड करत असाल तर पा कंट्रोल पी करा, म्हणजे ज्यावेळेस ती पी डी एफ पा ओपन होते त्यावेळेस कंट्रोल पी करा आणि पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला ती प्रिंट पा सेव्ह करून घेता येईल आणि नंतर तुम्ही त्याची कधी पा प्रिंट काढू शकता. जर तुमच्याकडे पा मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये आपली वेबसाईट ओपन करा, त्या ठिकाणी लॉग इन करा आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्ही ज्या तीन डॉट पा दिसतील तुम्हाला त्या तीन डॉटवरती क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला मग खाली सेव्ह हा ऑप्शन दिसेल किंवा प्रिंटचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती पा क्लिक केलं की पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला तुमचा जो निकाल आहे तो पा सेव्ह तुमच्या मोबाईलमध्ये पा सेव्ह करून घेता येईल. आणि एकदा तुम्ही पी डी एफ पा सेव्ह केली की त्याची प्रिंट तुम्हाला पा कधीही पा काढता येते. त्यामुळे पा आज शेवटचा दिवस आहे, कारण बऱ्याच जणांकडे मग नंतर ज्यावेळेस पवित्र पोर्टलला आपण रजिस्ट्रेशन करतो किंवा ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं, तुमची सिलेक्शन झाल्यावरती त्यावेळेस तुम्हाला तो रिझल्ट पा मागितला जाऊ शकतो आणि त्यावेळेस मग तुमच्याकडे जर पा प्रिंट नसेल किंवा पी डी एफ नसेल तर तुमच्याकडे मग तो निकाल पण नसेल. त्याच्यामुळं लक्षात ठेवा आज शेवटचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे पण मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय की अजूनही जर तुम्ही पा प्रिंट तुमची निकालाची पी डी एफ डाउनलोड करून घेतली नसेल किंवा त्याची प्रिंट काढली नसेल तर ती पी डी एफ किंवा जी प्रिंट आहे ती आजच पा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. नंतर मात्र ही लिंक पा पूर्णपणे पा बंद केली जाईल. तर या संदर्भातील ही माहिती सगळ्यांपर्यंत पा शेअर करा आणि अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.